नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत खिशीचे पापड म्हणजे तांदळाचे पापड कसे बनवायचे ते. त्याच्यासाठी हे बघा, मी अगोदर 3 दिवस तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि चौथ्या दिवशी पाण्यामधून काढले आणि कडक असे उन्हाला वाळू दिले आणि मग त्याच्यामध्ये ते दळून आणलं. आणि त्याच्यामध्ये हे बघा, हा नागेली पापड मसाला आहे, तर तो मसाला मी त्या पिठामध्ये मिक्स केला. म्हणजे 2 किलोचं प्रमाण आहे हे, 2 किलो पीठ आहे, तर त्याच्यामध्ये मी 2 पुड्या टाकल्या. 1-1 किलोला एकच मसाल्याचे पॉकेट वापरायचं हे. तर आता आपल्याला खिशी घ्यायची, तर खिशी घेण्यासाठी मी आता हे पीठ जे आहे ते पीठ मोजून घ्यायचं. ह्याच पातेल्यानं मोजून घेऊ लागले मी पीठ. तुम्ही एक ग्लासानं मोजलं तरी पण चालतं, म्हणजे तुम्ही कोणत्याही भांड्यानं मोजायचं ते पीठ, कारण पीठ नेहमी मोजून घ्यायचं. म्हणजे आपण मोजून घेतलं ना, जेवढं पीठ मोजून घेतलं तेवढंच आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. खिशी घ्यायला जे पाणी टाकायचं तर ते त्याच भांड्यानं आपण पाणी मोजून घेणार आहोत. तर मी एक पातेलं पीठ घेतलं आणि परत दुसरं पातेलं पण भरून घेत आहे, कारण की जास्त खिशी घ्यायची, मग पापड करायला पण आपल्याला वेळ लागत नाही. नाहीतर मग थोडं थोडं आपण एक एक ग्लासाच्या प्रमाणात जर करत बसलो तर मग खूप वेळ लागतो, म्हणजे ते परत पीठ मळायला त्याला पण वेळ लागतो. ते मसाला टाकल्यानंतर तुम्हाला मीठ वगैरे काहीच टाकायची गरज नाही. 1-1 किलोला एक एक पॉकेट टाकायचं, म्हणजे प्रमाण आहे त्याचं ते 1-1 किलोला एक पॉकेट. तर माझं 2 किलोचं प्रमाण आहे हे, तर मी 2 पॉकेट टाकले त्याच्यामध्ये. आता आपलं हे पीठ मी मोजून ठेवलं आणि इकडं आता गॅसवरती पातेलं ठेवायचं. आता जास्त प्रमाणात असल्यामुळं मी पातेल्यामध्ये खिशी घेऊ लागले, नाहीतर मग थोडं जर असलं आपलं तर तुम्ही कुकरमध्ये घेतली तरी पण चालती. आता आपलं पीठ आपण या भांड्यानं जे मोजून घेतलं तर दोन पातेले पीठ होतं आपलं, तर मग आता मी त्याच्यामध्ये 2 पातेलेच पाणी टाकणार आहे. पाण्याच्या व्यतिरिक्त त्याच्यात आपण आता कुठलंच काहीच टाकणार नाही, तेल वगैरे काहीच ॲड करणार नाही, मीठ वगैरे सगळं मसाल्यात असल्यामुळं. आता हे पाणी असं हे झाकून ठेवायचं, पाण्याला उकळी येईपर्यंत. हे बघा, छान पाण्याला अशी उकळी आली आहे.
आता हे उकळत्या पाण्यामध्ये हे जे पीठ जे आहे ते पीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि थोडं थोडं नाही टाकायचं, सगळं पीठ एकदाच टाकून द्यायचं, कारण आपण थोडं थोडं जर टाकलं तर मग त्याच्यात गाठी बांधतात. त्याच्यामुळं काय करायचं, सगळं पीठ एकदम टाकून द्यायचं. एकदम पीठ टाकल्यामुळं काय होतं, गाठी वगैरे बनत नाही. आता मी असं सगळं पीठ त्याच्यात टाकून दिलं म्हणजे ते उकळीचं पाणी असं पिठाच्या वरती येऊ द्यायचं, त्याच्यामुळं मग गाठी पण होत नाही आपल्या पिठामध्ये. मी तसंच टाकलेलं आहे बघा पीठ, त्याला हलवलं नाही. आणि आता नंतर असं लाटण्याच्या साहाय्याने आहे ना त्याला मिक्स करून घ्यायचं. एके दिशेनं असं लाटणं त्याच्यामध्ये असं सारखं फिरवत राहायचं. तुम्ही नवीन करणार असाल, शिकणार असाल तर थोडी थोडीच खिशी घ्यायची, एकदम एवढी खिशी नाही घ्यायची. 2 ग्लास पिठाची घेतली तरी पण चालते, पण प्रमाणामध्ये मसाला आहे ना अगोदरच त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मग आपण पीठ किती बी थोडं जरी घेतलं खिशी घ्यायला तरी पण चालतं. हे बघा असं घट्ट होतं हे, नंतर ते पीठ पण असं फुलल्या जातं. आता हे पीठ जे आहे ना हे पण शिजलं गेलं पाहिजे, त्याच्यामुळं गॅस जे आहे ना तर कमी करायचा आहे, मंद आचेवरती याला चांगल्या 2 वाफा येऊ द्यायच्या. मी अशा छानपैकी अशा 2 वाफा घेतल्या. तर हे बघा आता व्यवस्थित असं उकडल्यासारखं झालं आहे, पीठ व्यवस्थित उकडल्या गेलं आहे. ती पण काळजी घ्यायची की पातेलं पण खाली लागल्या गेलं नाही पाहिजे. मध्ये मध्ये थोडं त्याला असं मध्ये हे करून बघायचं, कारण मी जास्त प्रमाणामध्ये खिशी घेतलेली आहे. ही आपलं 2 किलोचं प्रमाण आहे हे. तर मी त्याला अजून पण एक वाफ घेऊन घेते. व्यवस्थित शिजून द्यायचं. शिजलं जर नाही तर मग पापड पण त्याचे पापड असे चिरल्या जातात. आता आपली छानपैकी अशी खिशी अशी शिजल्या गेली आहे. हे पीठ व्यवस्थित असं शिजलं गेलं. आता याला काय करायचं, असं कॅरी बॅगमध्ये टाकायचं, कारण ते गरम गरमच एकजीव होतं आणि थंड झाल्यानंतर ते एकजीव होत नाही. आणि त्याच्यामुळं मी अशी कॅरी बॅग घेतली बघा. ही अशी जाड कॅरी बॅग आहे, जाड कॅरी बॅग वापरायची, पातळ नाही घ्यायची, नाहीतर तीच पिघळून जाईल.
अशी जाड बघा डीमार्टची याची कॅरी बॅग आहे ती. अशा जाड कॅरी बॅगमध्ये मी आता ते पीठ जे आहे ते असं भरून घेतलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता ह्या पिठाला व्यवस्थित असं मळून घ्यायचं, जोर देऊन मळून घ्यायचं, एकजीव झालं पाहिजे ते. आणि हाताला त्याचे आपल्याला जे चटके बसतात त्याच्यामुळं मी हे असं त्याला कपडा पण घेतला, कपड्याच्या साहाय्याने पण मग कपडा वरतून टाकून आपल्या हाताला पण चटके बसत नाही आणि पीठ पण व्यवस्थित मळल्या जातं. पीठ मळवण्याचीच खूप मेहनत आहे, नाहीतर मग एकजीव जर नाही केलं तर मग पापड चिरतात साईडनं, असे काठाला पापड चिरले जातात. त्याच्यामुळं असं त्याला मळवतानाच असं एकदम एकजीव झाला पाहिजे त्याचा. आणि जर आपल्याकडून असं वाटलं आपल्याला एकजीव नाही झाला आणि कुठं आपल्याला गाठ वगैरे काही वाटत असेल पिठामध्ये तर तेव्हा काय करायचं, हे बघा असं लाटण्याच्या साहाय्याने त्याला पूर्ण असं वरतून लाटणं फिरून घ्यायचं, म्हणजे जरी गाठी वगैरे असेल त्याच्यात तर त्या फुटून जातात. आणि पीठ पण एकदम व्यवस्थित असं छानपैकी एकजीव होतं ते. आणि थोडं हे पीठ कसं थोडं घट्ट असतं, सैल जर मळीलं तर पटकन एकजीव होतं, पण हे घट्ट असल्यामुळं लवकर एकजीव होत नाही. हे बघा आता आपलं पीठ पूर्ण पीठ असं एकजीव झालं आहे. आता याच्या अशा लाट्या पाडून घ्यायच्या. हे बघा अशा छानपैकी अशा लाट्या पडू लागल्या आणि हाताला पण चिटकत नाही आहे पीठ, म्हणजे असं हाताला पण ते चिटकल्याने गेलं पाहिजे, कॅरी बॅगला पण ते चिटकत नाही आहे. आता आपण याचे पापड लाटून घ्यायचे. म्हणजे पापड मी आता हे पुरी प्रेसच्याच मशीनवरती करणार आहे, त्याच्यामुळं अशा मी 2 कॅरी बॅग कट करून घेतल्या आणि त्याला पहिल्यांदा आपल्याला पापड बनवायचं तेव्हा त्या कॅरी बॅगला थोडंसं तेल लावून घ्यायचं, कारण मग ते चिटाकणार नाही म्हणून. पहिल्याच पापडला लावायची गरज आहे, नंतरच्या पापडला तुम्हाला ते तेल लावायची पण काही गरज नाही. हे बघा हे असे पापड असे लाटून घ्यायचे. यांना प्रेस केले ना तरी पण छान होते, लाटायला खूप वेळ लागतो. तर ह्या पूर्वीच्या यंत्रणा आहे ना अशी पटपट पापड होऊन जातात, कोण एकट्याकडून नाही होते, कोणीतरी आपल्याला मदतीला पाहिजे. म्हणजे एकानं लाट्या करून दिला तर मग एक असं मशीनमध्ये प्रेस करतं. हे बघा आता इकडं असे घरामध्येच करू लागले मी हे पापड, म्हणजे घरामध्येच आपण सावलीला टाकू शकतो फॅनच्या हवेला, आणि नंतर करून झाल्यानंतर मग आपण उन्हाला नेऊन टाकायचे, हे पापड वाळत घालायचे उन्हामध्ये. तर मी आता काय केलं, हे आपला याचा साचा घेतला आहे चकलीचा शेवते करायचा, आणि त्याला मी ते चपटी जी चाळणी असते ती लावली आणि त्याच्या साहाय्याने आता हे वेगळ्या प्रकारचे थोडेसे म्हणलं आपण वेगळे पापड करून बघूया. आणि हे असे वेगळं काहीतरी केलं तर मुलं पण असे आवडीनं खातात आणि चव पण याची तांदळाची असल्यामुळे चव पण छान लागते. तर हे बघा मी असे थोडे थोडे असे हे करून कट केले.
हे पण तळल्यानंतर म्हणजे खायला बी छान लागतात. त्याच्यावरती जर तुम्ही मॅगी मसाला वगैरे जर टाकला ना तर खूपच छान लागतात हे खायला. आणि व्यवस्थित आपली खिशी झालेली आहे, त्याच्यामुळं ते चिटकत कुठंच नाही आहे, आपल्या हाताला पण चिटकत नाही आहे. आणि असं कॅरी बॅगवरती टाकायचं आहे पूर्ण. मी घरामध्येच केलं म्हणजे उन्हात पण जायची गरज नाही, लगेच खिशी घ्यायची आणि आपल्या तिथं घरातच करायला बसायचं. सावलीमध्ये वाळवले तरी काही हरकत नाही. आता मी सगळे पापड असे टाकले घरामध्ये आणि आता याला हे उन्हामध्ये नेऊन टाकायचे आणि छानपैकी एक दिवस म्हणजे 2 दिवस तुम्ही वाळू द्यायचे, चांगले कडक असे उन्हामध्ये वाळू द्यायचे हे पापड. हे बघा, हे मसाल्याचे पण असे पापड झालेत बघा. इकडे हे आपण मसाला ते टाकलेला आणि जे व्हाईट आहे मी त्याच्यामध्ये मसाला नाही, त्याच्यामध्ये फक्त मी मीठ वापरलेलं आहे, मीठ टाकून केलं. आणि हे आपला नागेलीचा मसाला जो आहे तो ह्या पापडामध्ये मी नागेलीचा मसाला टाकला. तर आता हे पापड मी असे वाळून घेतले. आता आपण तळून बघूया हे पापड कसे झालेत. हे बघा, हा पापड दुपटीनं फुलतोय, दुपटी तिपटीनं फुलतोय, कढाई भरून पापड होतोय हा. हे बघा किती छान पापड फुलले चाललाय. एकदम सोपी रेसिपी आहे. ह्या पद्धतीनं जर का तुम्ही पापड केले तर म्हणजे वेळ पण कमी लागतो आणि आपल्याला म्हणजे असे घरात तुमच्या जेव्हा तुमचे कामं वगैरे आवरेल जेव्हा तुमच्या वेळेनुसार हे पापड करता येतात. असं काही नाही सकाळी लवकर उन्हाच्या अगोदरच उन्हात टाकायची गरज नाही. पापड झाल्यानंतर तुम्ही सगळे पापड नंतर घेऊन जाऊन उन्हामध्ये टाकू शकता आणि उन्हात असे वाळून वर्षभरासाठी तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता. तर माझा आजचा पापडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.